आमच्या असलेल्या गायत्री भंगाळेंनी राजकारणात पहिला पदार्पण केलेला आहे. ही आमची भगिनी इथं बसलेली आहे, लढते एकटी. त्यांचे मालक गेले आणि पक्षात यावं म्हणून त्यांना इतका त्रास झाला. त्यांची कथा जर ऐकायची तर तुम्ही ऐका, इतका त्रास झाला. त्यांच्या संस्था, त्यांचे असलेल्या सर्व संस्थेवर चौकशा लावल्या, कोर्ट कचेरीमध्ये घेतलं गेलं. ही माझी भगिनी एवढीच म्हणाली, काही झालं तरी असेल, घरामध्ये एक मुलांना घेऊन ही भगिनी आज त्या संघर्षामध्ये उभी राहिली. फक्त दबाव एवढाच होता की तुम्ही माझ्या पक्षात या, नाही आलं तर तुम्हाला उद्ध्वस्त करू. आजही मला अभिमान आहे, माझा पक्ष आज एवढ्या गोष्टीवर उभा आहे की अशा भगिनी आमच्या पक्षामध्ये असल्यामुळे त्यांनी माघार घेतली. तुम्हाला चीड येत नाही?